महाराष्ट्र में एक बहुत बड़े नेशनल हीरो है, छत्रपति शिवाजी महाराज है. He was the only king in the entire world who was not born as a king. He never betrayed anyone to become a king.
असं करा असं.
Himself as a king. And when he passed away, till that time he was a king. Son of the great 17th in the
Kolhe साहेबांसारखाच खासदार या भागाला मिळावा.
सुंदर पद्धतीनं शिवाजी महाराज, सुंदर पद्धतीने संभाजी महाराज, ज्या पद्धतीनं मांडणी तुम्ही करता, खरोखर तुम्ही पोहोचले, खरोखर अंतकरणात तुम्ही आहात. लोकांच्या अंतकरणातून तुम्हाला कोणी काढू शकत नाही.
काँग्रेस पक्षाचा.
हा तुमचा आवाज आहे, हा आवाज. पुन्हा एकदा ज्यावेळेस लोकसभेत जाल, करता कामगाराकरता तिथं आवाज आला पाहिजे. गेले मंत्रिमंडळात तरी त्या शेतकऱ्याकरता तुम्ही निर्णय घेतले पाहिजे. एवढी.
पद्धतीने त्यांचा औक्षण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. शिरूर हवेलीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार, आमदार आदरणीय अशोक बापू पवार यांचं देखील केंदूर नगरीमध्ये शुभागमन होत आहे. आदरणीय शंकर दादा जांभळकर सभापती साहेबांचं आगमन होत आहे. केंदूर नगरीचे माजी सरपंच श्रीकांत दादा गोटे, सन्माननीय भरतशेठ साकोरे, आदरणीय बाबुराव दादा साकोरे.
काँग्रेस सन्माननीय शंकर दादा जांभळकर सर्वांचं मनापासून स्वागत. सन्माननीय राहुल शेठ डुकरे. या ठिकाणी सन्माननीय
ची कळकळीची विनंती आहे, सर्वांनी सभा मंडपात येऊन बसा. बाजूची पण जे काही लोक आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे. समोर.
सरपंच बाबुराव नाना साकुरे यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांचा सन्मान, चेअरमन सुक्रे साहेब यांच्याही उपस्थितीमध्ये मान्यवरांना सन्मानित केलं जात आहे. त्याचप्रमाणे केंदूर नगरीच्या विद्यमान
तुम्ही एक काम करा, इथे माईकवाले इथे पुढे या, तुम्ही तिकडे फक्त एक सत्कार घ्या. एक
भावाचे आपल्या सर्वांच्या परिचयाचे शिरूर आंबेगावचं लाडकं व्यक्तिमत्व, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार, नामदार शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे कार्याध्यक्ष पक्ष देवदत्तजी निकम साहेब यांना देखील या ठिकाणी सन्मानित केलं जातोय. आणि सर्वांना या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये ज्यांना सन्मानित केलं जात आहे या ठिकाणी सुचेताताई थिटे, त्याचप्रमाणे आदरणीय भोसले ताईंना देखील विनंती आहे. योगिताताई थिटे, विमलताई पहाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य ताईंना विनंती आहे, आपण मान्यवरांना सन्मानित करायचे. आपण सन्माननीय खासदार छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांच्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या मालिकेच्या माध्यमातून संभाजी महाराज ही व्यक्तिरेखा ज्यांनी खऱ्या अर्थाने घरोघरी पोहोचवली ते नामदार अमोलजी कोल्हे साहेबांना देखील या ठिकाणी केंदूर नगरीच्या वतीने ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मानित केलं आहे. या ठिकाणी सन्माननीय पांडुरंग अण्णा थोरात साहेबांचा सन्मान होतोय.
स्वागत, धन्यवाद. सन्माननीय आबासाहेबजी गव्हाणे, आदरणीय सुरेशजी भुजबळ साहेब, आपलं देखील मनापासून स्वागत. डॉक्टर सुजित रावजी शेलार साहेब, आपण देखील केंदूर नगरीमध्ये उपस्थित झाला, मनापासून स्वागत. पत्रकार बांधवांचं देखील मनापासून स्वागत. आणि खऱ्या अर्थाने जे कार्यकर्ते जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे मनापासून स्वागत. भरत सेठ साकोरे.
आज आपल्या तीर्थक्षेत्र केंदूर नगरीमध्ये होऊ घातलेल्या भारताच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर चालू असलेल्या आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी गावभेट दौरा आपल्या तीर्थक्षेत्र केंदूर नगरीमध्ये या ठिकाणी आज होत आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी स्वतः शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब या ठिकाणी उपस्थित झाल्या. तीर्थक्षेत्र केंदूर गावच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी त्यांच्या समवेत शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोकबापू पवार, भीमाशंकर सहकार कारखान्याचे माजी चेअरमन आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आंबेगाव चे सभापती देवदासजी निकम साहेब, ज्येष्ठ नेते बाळासाहेब नरके, पांडुरंग थोरात, आबासाहेब गव्हाणे, सुरेशजी भोर, या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व अधिकारी पदाधिकारी, गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व मान्यवर आणि आमच्या गावात खऱ्या अर्थाने ज्यांनी निवडणूक हातात घेतली आहे, आम्ही कार्यकर्ते नव्हे तर मतदारांनी स्वतः निवडणूक हातात घेतलेली आहे. आमच्या गावातला कोणताही कार्यकर्ता सांगतोय म्हणून नव्हे तर प्रत्येक मतदार हा तुम्ही कोणत्याही 12 वाड्यामध्ये गेल्यानंतर कोणत्याही मतदाराला विचारलं तर तो सांगेल फक्त शरदचंद्रजी पवार साहेब एवढंच नाव या ठिकाणी घेईल. कारण आपणा सर्वांना, आम्हा सर्व केंदूरकरांना ज्ञात आहे, फक्त उधारीवर एक शब्द पवार साहेबांनी टाकला आणि त्याचे साक्षीदार अशोक बापू पवार या ठिकाणी आहेत. उधारीवर शब्द टाकला आणि त्या पुंजीत कॉन्ट्रॅक्टदारानं आका ठेकेवारी बंधारा या ठिकाणी संपूर्ण केलेला आहे. या आम्ही त्या काळामध्ये ज्या मान्यवरांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं, टोप्या काढलेल्या होत्या, बाबुराव साखरे असेल, पांडुरंग तातवडे असेल, तुकाराम सुक्रे चेअरमन असेल, त्या काळचं आंदोलन पवार साहेबांनी या ठिकाणी येऊन न्याय देऊन या ठिकाणी मिटवलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर या केंदूर गावाला जो बहुमान मिळालेला आहे बापू साहेबांच्या रूपानं, या केंदूर गावाला जो बहुमान मिळाला आहे, या जिल्हा परिषद सदस्य नव्हे तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष 2 वेळा, आमदार 2 वेळा, खासदार, गृहराज्यमंत्रीपद हे अनेक पद केवळ पवार साहेबांच्या रूपाने या ठिकाणी मिळालेले आहे. याची ज्ञात आम्हाला सर्वांना जाण आहे. जर आम्ही या काळामध्ये पवार साहेबांना जर विसरलो तर नेते आपल्याला माफ करू शकणार नाही. केंदूर गावापुरतं तरी मी बोलतो आहे, कारण अहो सर्व सामान्य सरपंच व्हायचं असलं, मार्केट कमिटीचा सदस्य व्हायचं असेल, आता गाव जर पुढे आमदार केलं तरी सदस्यत्व मिळत नाही. परंतु या ठिकाणी बारामतीची खुर्ची ते बाजूला बसून आमच्या बापू साहेबांना बसायला दिलेले आहे. हे सर्व मतदारांना, या गावच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी येत आहेत. आणि या पवार साहेबांनी संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये केंदूर गावापर्यंत जो विकास या ठिकाणी पोहोचवलेला आहे, या विरोधक सुद्धा अमान्य करू शकत नाही, त्यांना सुद्धा मान्य करावं लागतं. पवार साहेबांच्या या त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते सर्वांना ज्ञात आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांना ज्यावेळेस खऱ्या अर्थानं 55-56 वर्ष पवार साहेबांनी या राज्यातील, या देशातील, या मतदारसंघाची सेवा केलेली आहे. आणि या अत्यंत उतारवयाच्या काळामध्ये ज्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण म्हणतो म्हातारपणाची काठी, ज्यावेळेस म्हातारपणाची काठीचा आधार धरत असती त्या काळात अमोल कोल्हे साहेबांनी त्यांनी म्हातारपणाची काठी होण्याचा मान या ठिकाणी मिळवलेला आहे. म्हणून कोल्हे साहेब, आम्ही तुमच्याकडे पवार साहेब तुम्हाला या रूपाने बघतो, कारण तुम्ही ज्या जनतेच्यासाठी केलं ते सगळे सोडून गेले असले तरी तुम्ही खऱ्या अर्थाने कोल्हे साहेब पवार साहेबांची काठी झालेला आहात, एवढंच आम्ही या ठिकाणी डोक्यात ठेवणार आहे. आणि काय कामं केली हे आम्हाला सर्वांना माहित आहे. बापू साहेबांच्या काळामध्ये ही पंचतारांकित MIDC असेल, या ठिकाणी ठेकेदार असेल, त्या काळातल्या सर्व विकास पवार साहेबांच्या माध्यमातून बापू साहेबांनी इथं अनेक नेते या ठिकाणी घडवलेले आहेत. हे सर्व नेते या ठिकाणी बापू साहेबांच्या काळानंतर त्या ठिकाणी घडलेले आहेत. आणि या ठिकाणी अमोल कोल्हे साहेबांचं काम म्हणत असेल तर या ठिकाणी संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा इतिहास लोकसभेमध्ये ज्यावेळेस उभे राहतात तेव्हा 548 खासदार बघत राहत असतात, हा पठ्ठ्या कोणाचा आहे? हा पवार साहेबांचा पठ्ठ्या उभा राहिल्यानंतर आणि छत्रपती आणि शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायला लागल्यानंतर सगळे असेंब्ली या ठिकाणी उभे राहते आणि सलाम करते या ठिकाणी. आम्हाला तेवढा स्वतःचा अभिमान तुमच्याबद्दल आहे आणि आम्ही केंदूरकर कधी विसरणार नाही. गेल्या 30 वर्षापासून 30-35 वर्ष झाले आहे जो कोरेगाव ते पारवड रस्ता हा आम्ही बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती, ते खऱ्या अर्थाने तुम्ही मार्गी लावलेले आहे. आणि हे खऱ्या अर्थानं आम्ही या जो पुण्याजवळ असताना जवळच असताना सुद्धा आमची तारांबळ होत होती, तो तुम्ही खऱ्या अर्थानं प्रश्न मार्गी लावलेला आहे. अनेक कामं तुम्ही मतदारसंघाची या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत. या ठिकाणी अनेक प्रश्न तुम्ही मार्गी लावलेले आहेत. या ठिकाणी केवळ खासदार हा लोकसभेमध्ये बी पोहोचला पाहिजे, तळागाळामध्ये पोहोचला पाहिजे, परंतु त्यानंतर बी अनेक पदं असतात, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार या अनेक पदं असतात, अनेकांची कामं असतात. परंतु कोल्हे साहेबांच्या जी जबाबदारी आहे त्यांनी चोख या ठिकाणी पाहिलेली आहे. आपण कधी पण ज्यावेळेस मला वैयक्तिक किंवा आपण सर्वजण देवाचं नाव घेत असतो, जेव्हा रामकृष्ण मनामध्ये नाव घेत असतो त्यावेळेस आम्ही ती मालिका बघून, रामायण महाभारत बघून त्या रामायणामधला राम आणि त्या महाभारतातला कृष्ण आमच्या डोळ्यासमोर येतो. तसं साहेब तुम्ही ज्यावेळेस छत्रपती आणि संभाजी महाराजांची भूमिका घेतली त्यावेळेस तुम्ही डोळ्यासमोर येत असता, आम्ही ते छत्रपती ते संभाजी राजे म्हणून आम्ही पाहत असतो. म्हणून आम्ही साहेब या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही आता लोकसभेची निवडणूक या ठिकाणी लढवत आहात, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. या केंद्राचा सर्व मतदार तुमच्या पाठीमागे भक्कम या ठिकाणी उभा राहणार आहे आणि 100% नाही 80% या केंद्रामध्ये लीड तुम्हाला होणार आहे. आणि काही कोणाला सांगितलं नाही, सर्व मतदार ही खऱ्या अर्थानं बारावाड्यातल्या कानाकोपऱ्यातला प्रत्येक मतदार आम्हाला कार्यकर्त्यांना भेटून सांगत आहे, आमचा अंदाज घेतात आणि मग बोलतात. आम्ही जर तुमचं नाव सांगितल्यानंतर एकदम मनापासून बोलतात, ही खऱ्या अर्थाने खरं काम या ठिकाणी आहे. म्हणून मी तुम्ही आहात, आम्ही सगळे मतदार, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही सर्व तुमच्या काम या ठिकाणी करणार आहोत. आतापर्यंतचा विकास कामं यापूर्वी भरपूर झालेले आहेत, पण आता आमचा एकच प्रश्न या ठिकाणी राहिला अमोल कोल्हे साहेब, या बारागावच्या पाण्याच्या शेतीच्या पाण्याच्या संदर्भात तुम्ही फक्त आम्हाला सहकार्य करा. त्यामध्ये आम्ही जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनात तुम्हाला ज्ञात आहे, तुम्ही जो विषय घेतलेला आहे, भविष्य काळामध्ये तुमच्याकडे एकच मागणी राहील, ती जर मागणी आमची पूर्ण झाली तर आम्हाला आपोआप सुबत्ता या ठिकाणी मिळणार आहे. आम्ही आजूबाजूच्या गावाची सुबत्ता आणि तुला विकास या ठिकाणी पाहिलेला आहे. आमचा कौटुंबिक विकास या ठिकाणी पाणी आल्यानंतर होईल. बापू, अशोक बापू तुम्ही पण त्यांच्या जोडीला आहे, देवदत्त निकम साहेब तुम्ही आहात. तुम्ही जर या ठिकाणी भविष्य काळामध्ये आमचा कोणता प्रश्न जर तुम्ही घेणार असाल, फक्त एवढाच बारागावच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही घ्या, एवढीच विनंती एवढीच मागणी या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष देवदत्तजी निकम, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शेखरदादा पाचुंदकर, माजी सभापती शंकरदादा जांभकर, बाळासाहेब नाना नरके, आबासाहेब गव्हाणे, यशवंतजी पाचंगे, अशोकजी भुजबळ, डॉक्टर सुजितजी शेलार, असे सनी भैया थिटे असतील, सूर्यकांतजी थिटे असतील, भरतजी साकोरे असतील, ज्योतिताई गावडे असतील, पूजाताई वळसे असतील, योगिताताई थिटे असतील, अलकाताई पराड, कल्पनाताई थिटे, बाबुरावजी साकोरे, तुकारामजी सुकरे, तुकारामजी थिटे, अक्षयजी साकोरे, सगळेच उपस्थित मान्यवर आणि आपण सगळेजण. खरं तर बापू या आपल्या श्री क्षेत्र केंदूरमध्ये आल्यानंतर, या केंदूरच्या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर वेगळं सांगण्याचीच गरज नाही याची मला खात्री आहे. कारण तुम्ही आता आता थिटेवाडीच्या बंधाऱ्याचा उल्लेख केला, मागेही आपण शेतकरी आक्रोश मोर्चा काढला होता, तर सनीभाईने आवर्जून आठवण करून दिली होती की तेव्हाच्या कंत्राटदार मला वाटतं एलबी दादा कुंजीर होते आणि एलबी कुंजीर साहेबांना बोलवून अशोक बापू त्यावेळी या सगळ्या गोष्टीमध्ये पाठपुरावा करत होते आणि या पाठपुराव्यातून पवार साहेबांनी थिटेवाडीचा बंधारा आपल्यासाठी करून दिला. त्यांनी काय आपलं भलं झालं हे आपण पाहिलं. आपला कांद्याचा पट्टा आहे, कांद्याच्या पट्ट्यामध्ये फरक तुम्ही शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी आपण सांगितला. जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा भारतीय जनता पक्षाची लोक सांगत होती कांद्याची निर्यात बंदी करा. पवार साहेबांनी सांगितलं माझ्या शेतकऱ्याला सुखाचे 4 दिवस येत आहेत, कांद्याची निर्यात बंदी होणार नाही. तेव्हाची ती परिस्थिती होती आणि आताची परिस्थिती बघा, 3 डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केले. आणि आता जे कोण मतं मागायला येतील त्यांना आधी विचारा, आमच्या कांद्याची निर्यात बंदी जेव्हा लादली गेली तेव्हा कांद्याची निर्यात बंदी उठवा म्हणून तुम्ही का बोलले नाही? आमच्या दुधाचे भाव गेले वर्षभर 10-12 रुपयांनी पडले, पडले का ना लिटर माग, त्याच्यावर का बोलले नाहीत हा प्रश्न विचारावा लागेल. आणि तुमची सगळ्यांचं ठरलंय हे मला नक्की माहिती आहे. म्हणजे तुम्ही म्हणालात की आदरणीय पवार साहेबांना मत द्यायचंय, पण भावांनो आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. घराघरात जाऊन, प्रत्येक बूथवर जाऊन, 8 बूथ आहेत आपले केंदूरमध्ये, सगळे पाहुणे रावळे, नात गोत, मित्र परिवार सगळ्यांना सांगा चिन्ह बदललंय. हा काय चिन्ह? आता हे चिन्ह बदललंय हे सगळ्यांना सांगा. आदरणीय पवार साहेबांना मत म्हणजे तुतारीला मत, तुतारीला मत म्हणजे पवार साहेबांना मत. ही गोष्ट काळजी काट्यानं न्या पुढं. आणि आपण जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा मांडला, या महत्वाच्या मुद्द्यावर आपल्याला मी सांगू इच्छितो. एक व्हिडिओ मी तुम्हाला पाठवला, एक जल अभ्यासक आहेत प्रफुल्ल कदम नावाचे, ते शंकरदादा त्या दिवशी मला भेटायला आले आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाचा हा खोटारडेपणा जाहीर केला. आपल्या हक्काचं 48 TMC पाणी, दामूशेठ, आपल्या हक्काचं 48 TMC पाणी हे टाटा कोयना प्रकल्पात अडवलं जातं, ज्याच्यावर 450 मेगावॅट वीज निर्मिती होती. महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 2014ला हे आश्वासन दिलं का टाटा कोयनेचं पाणी हे आपल्यासाठी मोकळं करून दिलं जाईल, त्यांनी केलं नाही. 2019ला त्यांनी केलं. तुमच्या समोर GR घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा. 2018ला हा GR काढलाय. 48 TMC पाणी म्हणजे फक्त केंदूर पाबळ 12 गावांचं भलं होणार नाही दादा, 13 लोकसभा मतदारसंघांचं भलं होणार आहे. आपला जुन्नर असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, खेड असेल, इथल्या सगळ्या शेतकऱ्यांचं भलं होणार आहे. आणि केंद्राई मातेच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो, हे टाटा कोयनेचं पाणी, आपल्या हक्काचं पाणी पुन्हा आपल्या भीमा खोऱ्यामध्ये आणण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः प्रयत्न राहत राहील. हा तुम्हाला प्रत्येकाला आज या निमित्तानं शब्द देतो आणि हा शब्द खरा करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या मतांची ताकद पाठीशी उभी राहू द्या. लवकरच याचा सविस्तर प्रेस कॉन्फरन्स. हे कसं पाणी येणार आहे? काही काही मोठमोठे नेते हे पाणी आणण्यासाठी बाबा धरणच बांधावं लागत नाही म्हणून अडचणी आहे. काही काही लोकांना धरणाच्या कंत्राटात इंटरेस्ट असल्यामुळे धरण बांधावंच लागत नाही, आपलं पाणी आहे. त्या दिवशी तुम्ही सगळी मंडळी आला होता तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं, मी खोटं आश्वासन देणार नाही, मी अभ्यास करून तुमच्या समोर उत्तर घेऊन येईन आणि हे तुमच्या आपल्या प्रश्नाचं, पाण्याच्या प्रश्नाचं उत्तर आहे. टाटा कोयनेचं पाणी, आमच्या खोऱ्यातलं पाणी हे आम्हाला मिळालं पाहिजे, ही आपली मागणी घेऊन आपण भविष्य काळात पुढे जाणार आहोत. आणि त्यासाठी मात्र आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना ताकद देणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती, इथं ज्येष्ठ मंडळी लई बसली, मला लई पत्रकारांनी विचारलं, मला म्हणले तुझ्यावर दबाव आला असेल ना, तुला लई जणांनी सांगितलं असेल ना. मी म्हणलं मी बाबा कोणावर वैयक्तिक टीका करायला जात नाही. शेतकऱ्याचं, गरीब शेतकऱ्याचं पोरगे ना, आपली काय परदेशात कंपनी का दादा? हा, राजकारणात पैसा वाटायला ना आपली कंपनी, ना आपली ठेकेदारी, ना आपला कारखाना, काहीच नाही आपल्याकडे.
मग म्हणजे निर्णय कसा काय घेणार? म्हटलं आमच्या ज्येष्ठ मंडळी एकच गोष्ट सांगतात, बाबा आपण खोडाला धरायचं असतं, फांद्यांना लोंबकळून काही फायदा नसतो. आणि हाच तुमचा सल्ला मानून आदरणीय पवार साहेबांच्या सोबत ठामपणे उभा आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. 13 मे पर्यंत तुमच्यातल्या प्रत्येकाला अमोल कोल्हे व्हावं लागेल. अडचणीचा काळ आहे, खरं सांगतो. समोरच्यांकडे नेते, समोरच्यांकडे मंत्रीपद आहे, समोरच्यांकडे परदेशातल्या कंपनीचे पैसे, समोरच्यांकडे भारतीय जनता पक्षाने आपल्या शेतकऱ्यांना लुबाडून नंतर जे काही निवडणुकीच्या वेळी पैसे बाहेर निघतात ते सगळे पैसे, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे नेते आहेत. माझ्याकडे फक्त तुम्ही, तुमचा विश्वास आहे, त्या विश्वासाच्या जोरावर पुढे चाललोय भावांनो. आणि म्हणून 13 मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा. संसदेत गेल्या टर्म सारखाच या टर्म मध्ये सुद्धा तुमचा आवाज म्हणून गरजत राहील एवढा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक MB Sakore. Mobile number 7387045943. सहसंपादक संजय साकोरे. Mobile number 9850625532.